आज करोळे गावामध्ये पंढरपूरमध्ये जे उपोषण चालू आहे त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी पूर्ण गाव स्वखुशीनं सर्व लोकांनी एकमताने गाव बंद केले. ग्रामस्थांनी पूर्ण पाठिंबा असण्यासाठी आणि ST मधूनच आरक्षण धनगर समाजाला मिळालं पाहिजे ही फार जुनी मागणी असताना सुद्धा सरकार ह्याची दखल घेत नाही, तर सरकारनं दखल घ्यावी ह्या उद्देशानं गावामार्फत पाठिंबा देण्यात आला.
आज करोळे गाव बंद ठेवण्यात आलेलं आहे, कारण पंढरपूरमध्ये धनगर समाजाचे राज्यव्यापी ST आरक्षणासाठी उपोषण चालू आहे. त्या उपोषणाला पाठिंबा म्हणून सर्व गावातील गावकऱ्यांनी आणि दुकानदारांनी स्वखुशीने गाव बंद ठेवलेलं आहे व सरकारने याची लवकरात लवकर दखल घेऊन धनगर समाजाला जी आमची जुनी मागणी आहे ST आरक्षणाची ती पूर्ण करावी यासाठी गावाच्या वतीनं पाठिंबा उपोषणकर्त्याला पाठिंबा देण्यात येत आहे.
करोळे गावात मातंग समाजाच्या वतीनं धनगर आरक्षणाला पाठिंबा आहे.
नमस्कार, 91 India News Network मध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 India News Network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India News Network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.